नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय लेपा माशाचं फ्राय. तर इथे बघा मी मस्तपैकी मिरची भिजत घातलेली, थोडेसे अशा धने टाकणार आहे, आल्याचा तुकडा टाकणार आहे आणि लसूण टाकणार आहे. आणि ही मच्छीच्या सारासाठी मी वाटण तयार करते, पण ह्याच्यातलंच थोडंसं हे आहे वाटण ना, ते मी फ्रायसाठी घेणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला काय काय टाकलं ते पहिलं दाखवलं. आणि इथे असं आपलं वाटण तयार झालं आहे हे मच्छीचं. तर मी आता हे तुम्हाला जे मासे दाखवते, तुम्ही कधी खाल्लात का? नाही खाल्ला असेल तर नक्की कमेंट करा. पण ह्यालाच लेपा मासे म्हणतात. ते बाजूचे ते बांगडे आहेत, पण हे लेपा मासे आहेत. तर हे ना मी मार्केटमधून साफ करून आणलेत मिस्टरांनी, पण आता मी तुम्हाला दाखवते कसे साफ केले आहेत काय ते. तर जेव्हा पण तुम्ही मार्केटमधून असे मासे आणाल ना, तर तेव्हा चेक करा, कारण काय होतं, आपण आणले, धुतले आणि कढीमध्ये टाकले किंवा फ्रायला घेतले तर मग असा त्रास होतो की हे बघा किती खवलं आहे. आणि ह्या माशाला जरा जास्तच खवलं असतात, छोटी छोटी असतात. पण कुठचाही मासा असू दे, जर आपण तो सारामध्ये टाकला ना तर सगळी खवलं सारामध्ये उतरतात आणि पूर्ण सारच आपलं खराब होऊन जातं. त्याच्यामुळे नेहमी मच्छी आणली ना की तुम्ही चेक करा पहिले आणि नंतरच धुवून ती वापरा. तर इथे बघा त्यांनी साफ करून दिले ते एवढी खवलं आहेत. ही बघा एका माशाची दाखवली हा मी, आता बाकीचे सगळे साफ करणार आहे मी असे. हे बघा साईडला करून ठेवले. आणि त्यानंतर बाजूचे पंख आणि हे आणि हे जे आता मी तुम्हाला बोट ठेवून दाखवणार आहे ना, तर हे बघा असं मी आधी व्यवस्थित हाताला खरखरीत लागतं तोपर्यंत मी साफ केलं. हे बघा चेक करून करून करून, कारण माझ्या मुलांना अजिबात डिस्टर्ब चालत नाही, हे खवलं बिवलं लागली तर, आणि घशाला आणि टाळ्याला चिटकून बसतात ती. इथे असं त्याने डोकं आणि पोट साफ करून दिलं. आणि हे वरती दाखवते ना, ह्याला ना एक त्याला स्किन असते, जशी मोरीला असते ना तशी, तर ती मात्र तुम्हाला मार्केटमधूनच काढून आणावी लागेल, कारण आपल्याकडे हत्यारं नसतात. तर मच्छीवाले ती स्किन काढून देतात आणि आठवणीने त्यांच्याकडून काढून घ्यायची, आपल्याला घरी येणार नाही ती काढता. आणि ह्या माशाची चव उद्या रविवार आहे, तुमच्या मार्केटमध्ये जर मिळत असेल लेपा मासा मागायचा, मी नाव पण मेन्शन करेन. आणि चव फक्त तुम्ही बघा, कारण आम्ही सुद्धा कधीच खाल्ले नव्हते. तर ह्याच्या मागे पण एक स्टोरी आहे, ह्यांच्या भावाने गोव्याच्या ही मच्छी आमच्या घरी आणलेली आणि त्यानंतर आम्ही खाल्ली. आधी खूप माझी चिडचिड झाली बघून, नंतर जेव्हा आम्ही खाल्ली तेव्हापासून मार्केटला खूप कमी मिळते. तर आता माझे सात आठ पाच सहा महिने व्हिडिओ येतात, तर मला आज मिळाली आहे बघा तुम्हाला दाखवायला. तर बघा असं मी मीठ लावलं, कोकम लावलं आणि इथे ती आपण पेस्ट करून घेतली ना ती लावली आणि ही व्यवस्थित पाच ते दहा मिनटं मॅरिनेटसाठी तसंच ठेवायचं, कारण त्याच्या अंगात सगळं मीठ, मसाला, कोकम लागू दे. आणि त्यानंतर बघा आता आपण एवढं स्पायसी केलं आहे ना मच्छीला, तर मी बघा नुसतंच रवा आणि कोटिंगसाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे.
कारण खूप आणखी तिखट नको, एकतर उन्हाळा पण चालू आहे, गरमी खूप आहे. तर आता हे वरचं कोटिंग लावून पण ना मी पाच मिनटं ठेवणार आहे, नाहीतर मग कसं होतं लगेचच लावलं आणि लगेचच पॅनमध्ये तेलात टाकलं ना आपण तर मग सगळा रवा आणि हा वरचा मसाला असतो तो तेलात निघून जातो. त्यामुळे जास्तीचं तुम्ही पाच अगदी वेळ नसेल तर दोन मिनटं तरी असं लावून ठेवा, तेल गरम करा, पॅन गरम करा, तोपर्यंत वेळ जातो ना तेवढा. तसं व्यवस्थित कोटिंग करून घेतलं आहे मी आणि नंतर पॅनमध्ये ठेवणार आहे. बरं तुम्ही न नक्की मला कमेंट करा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कळतात की नाहीत त्या, कारण मला पण कळत नाही की तुम्हाला, आणि किंवा माझ्या काही ह्याच्यात चुका झाल्या असतील तर त्याही कमेंटमध्ये नक्की सांगा की हे असं नाही असं करा म्हणून, कारण चुकांमधूनच माणूस सुधारतो ना. तर मी इथे बघा असं पॅनमध्ये तेल चांगलं गरम करून गॅस कमी केला आहे आणि असा लेपा मासा आतमध्ये टाकला आहे बघा तेलामध्ये. मी खूप काही तेल नाही घालायचं आणि मला दोन ठेवायचे होते, तर नेमकं मी जागा पुरणार नाही त्याला अल्टी पलटी करायला, म्हणून मी एकच ठेवला आहे बघा याच्यामध्ये. तर असा व्यवस्थित छान कुरकुरीत मी भाजून घेतले बघा, त्याचा मसाला जरा तरी पॅनमध्ये पडला आहे का, असं एकदम गॅस आहे ना तो बारीक करायचा आणि छान फ्राय करून घ्यायचं असं कुरकुरीत. आता ह्याला काढणार आणि दुसऱ्याला ठेवणार. आणि मी तुम्हाला एवढे लेपा मासे दाखवले पण मी दोनच फ्राय केले, कारण ना मी दुपारच्या वेळेस एकटीच असते आणि सगळी मुलं वगैरे संध्याकाळी येतात आणि आमच्याकडे मच्छी किंवा भात वगैरे आहे ना तो गरम गरम लागतो, त्याच्यामुळे मी थोडंच बनवते. तर मला तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मी मी तर काय एकटी एवढे दोन खाणार नाही आहे, म्हणून मी तुम्हाला हे दाखवले आहेत दोनच फ्राय करून. तर हे बघा इथे अशी आपली लेपा माशाची फ्राय तयार झालेली आहे. चॅनेलवर नवीन असाल.